शिंगणापूरला इच्छा असते की शनिदेवाचा आशीर्वाद घ्यावा आणि अतिशय जागृत देवस्थान आहे मी वर्षानुवर्ष इथे येतोय आणि प्रत्येक वेळी शनिदेवाचा आशीर्वाद घेतो आज खरं म्हणजे मी शनिदेवांचे आभार मानले आहेत की ज्या प्रकारे त्यांच्या आशीर्वादामुळे महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि हाही आशीर्वाद मागितलेला आहे की आता ही संधी मिळाली असल्यामुळे या संधीचं सोलं करण्याची शक्ती त्यांनी आम्हाला द्यावी साहेब बीड प्रकरणामध्ये आज आरोपींना अंतर्गत कारवाई झाली तर कुठेतरी समाधानाचं वातावरण तयार झालं आहे पोलीस योग्य कारवाई करतील जेवढे पुरावे आहेत त्या सगळ्या पुराव्यांच्या आधारावर कारवाई होईल आणि कोणीही सुटणार नाही कोणीही नाही बदल्याची चर्चा आहे की तर त्या संदर्भात आपल्या राज्याने कायदा केलेला आहे त्या कायद्याची अंमलबजावणी करणं अजून बाकी आहे लवकरच आम्ही निर्णय घेऊन जो काही विधानसभेने कायदा पास केलेला आहे त्याची योग्य अंमलबजावणी नवीन प्रदेश अध्यक्षाची गोष्ट चर्चा आहे अजून माझ्यापर्यंत चर्चा पोचली नाही जर देशमुख कुटुंबियांकडून त्यांची मागणी आहे की या तपासाचा अमोल नीट होणार आहे काही काळजी